जळगाव नगरी आणि परिसरामध्ये रात्री झालेल्या पावसामुळे गावाच्या भोवताला असलेली जी घरं सखल भागात आहेत त्या घरांमध्ये साधारणतः तीन ते पाच फुटापर्यंत पाणी जमा झालेलं आहे आणि त्यामुळं त्या ग्रामस्थांच्या ता ता सगळ्या संसारोपयोगी वस्तू त्यांचं साहित्य त्यांचं पशुधन यावर मोठा परिणाम झाला आहे बऱ्याच ठिकाणी पशुधन जाग्यावरच बांधलेल्या स्थितीमध्ये पाण्यात बुडून मृत्यू पावला आहे तर काही ठिकाणी ते वाहून गेलेले आहेत बेपत्ता आहे आणि त्याचप्रमाणे काही ठिकाणी किरकोळ पड पडझड झालेली आहे घरांची पडझड झालेली आहे शेती शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे विशेषतः शेती, शेती खरडून गेल्यामुळे त्याच्यामध्ये दगडगोटे जमा झाले आहेत आणि ती नापीक झालेली आहे सद्यस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी उपविभागाचे उपविभागीय अधिकारी सुशांत साहेब एस डी पी ओ मातला साहेब पी आय साहेब डी ओ साहेब आणि मी स्वतः बसील या ठिकाणी उपस्थित आहोत आमची सगळी यंत्रणा पोलीस महसूल ग्रामप्रशासन आरोग्य हे सगळे कामाला लागलेले आहे आणि यथावकाश हो या लोकांना सध्या जेवण औषध पाणी या दोन महत्त्वाच्या गोष्टी आम्ही उपलब्ध करून देतो त्यानंतर इलेक्ट्रिसिटी रिन्स्टेट करणं असेल किंवा बाकी गोष्टी असतील त्या आज दिवसभर थांबून दिला उद्यापर्यंत करण्याचा प्रयत्न करतो लोकांनी या सगळ्या आम्ही सहकार्य करावं शेती पिकांचं जे नुकसान झाले त्याचे पंचनामे होत आहे या ठिकाणी जेवणाची व्यवस्था लॉयन्स क्लब नाथ उदगीर आणि त्याचप्रमाणे डॉक्टर लकोटेया साहेबांची जी एन जी ओ टीम आहे त्यांच्यामार्फत या लोकांना सद्यस्थितीमध्ये तयार अन्नधान्य उपलब्ध करून दिलेलं आहे त्यांचंही प्रशासनाच्या वतीनं आभार व्यक्त करतो थँक्यू का जोरात मेहलत बाबा हे मशी कसलं पाणी आहे हे कसं मरून पडल्यात बघा